डोंगरिया बोलते डोंगरिया.
तसेच शरणा पाटील पुणेकर महाराष्ट्र राज्य यांचा आदत पाला मैदानामध्ये राणा आणि राणासोबत पाला.
मित्रांनो आता टेम्पो निघलेले आहे, बघू शकता सगळे पोरं. चला बाय बाय. चला गेलेला आहे आपला. नमस्कार मित्रांनो, एस डी गायकवाड ब्लॉग्समध्ये. आणि आज सांगण्यात खूप आनंद होतोय की आज आपला डोंगरिया परत एकदा कमबॅक करणार आहे आणि सुंदरसुद्धा कमबॅक करणार आहे. आणि बघू शकता डोंगरिया आता थोड्याच वेळात पिसर्वे मैदानाला सज्ज होणार आहे. मोठा धमाका करणार आहे आज डोंगरिया. बघू शकता मला पण मारायला लागला आज. तर डोंगरिया आहे आणि आज बघू शकता आता सुंदरपणे आजच्या मैदानासाठी. हा चला, ही छोटी गँग आहे आपली. आणि सुंदर पण आज आपला रेडी आहे आणि सुंदर पण आज आपल्या मैदानासाठी सज्ज होणार आहे आणि थोड्याच वेळात निघणार आहेत आता.
तुम्ही इथं किती वाजता पोहोचले?
बाळा काय बोलशील आज? आज सुंदर पण आहे, काय बोलशील?
आज आम्ही डबल धमाका दाखवू.
अरे वा वा, एक नंबर. सुंदर पण आणि डोंगरिया पण. यस, बघू शकता आज सुंदर पण आहे. इकडं संदीप काका आहे सुट्टी मेकर सुंदरचा. काय बोलशील आज सुंदर पण आहे, कसा बरा आहे का नाही आज? ओके ना एकदम? चला आज धमाका आहे का? ठीक आहे ठीक आहे. चला आता बैल आपला रेडी आहे आणि तिकडं डोंगऱ्या गँग निघलेले. निघले का रे? चल रे, मजा आ रहा है ना आज?
हाँ, बहुत मजा आ रहा है.
तू इधर ही था क्या कल से?
हाँ.
चला आता निघणार आहे थोड्याच वेळात बैल. थोड्याच वेळात बैल निघणार आहे आणि आम्ही पण निघणार आहोत थोड्याच वेळात. का अड्ड्यामध्ये बघूया कसा का आजचं नियोजन होतो आणि बघूया पुढं कसं काय आता. चला भेटूया आता डायरेक्ट अड्ड्यामध्येच. चला आता मित्रांनो सुंदर निघलेला आहे आणि डोंगऱ्या पण इकडनं निघलेला आता. चला डोंगऱ्या. आता मित्रांनो दोन्ही बैल आपले निघलेले आहेत अड्ड्यासाठी आणि आता थोड्याच वेळात अड्ड्यामध्ये पोहोचतील पण. बघू शकता सुंदरला तर भरला आतमध्ये. इकडे डोंगरी आहे, इकडे काका पण आलेला आहे. काका येणार आहे का आज?
मग नक्कीच येणार.
ओके, आज मोठा धमाका आहे. दो दोन्ही बैल आहेत त्यात.
हा ना,
हा सुंदर पण आहे आणि डोंगऱ्या पण आहे.
वा वा वा, आज खरी मजा आहे मग.
मजा येईल आज. यस, चला डोंगरी आहे.
आणि इथं सुंदर गेलेला आतमध्ये. पिसर्वे पिसर्वे पनवेल. चला आणतो मदन भाई. बघा कसं बघतो बघा डोंगऱ्या. चल सुंदरला भरलाय, डोंगरे आलाय बघा, असा आरामात गेला. मित्रांनो आता टेम्पो निघलेले आहे, बघू शकता सगळे पोरं. चला बाय बाय. चला गेलेला आहे आपला सुंदर आणि डोंगऱ्या गेलेला आहे अड्ड्यासाठी. आणि आता आम्ही पण निघतोय आणि आता जाऊया आता अड्ड्यामध्ये आणि बघूया कशी काय शरद बघ जमते का नाही जमते. जमलंच आज शरद, मोठा अड्डा आहे पिसर्वेला. आता अड्ड्यामध्ये जाऊनच भेटू डायरेक्ट. पाटील चला, पाटील पण आहे, सगळे आलेले आहेत आपली पोरं. आणि आता आम्ही निघतो थोड्याच वेळात आणि भेटतो अड्ड्यामध्ये जाऊनच. चलो बाय. चला गाईज, आता निघलेलो आम्ही अड्ड्यामध्ये आणि आपल्या ब्लॉग मध्ये उमेश काका असतो ऑल टाइम. तर आज उम्या काकाला विचारू आज काय पायरा आहे आणि कोणासोबत बैल पळणार आहे. तर उम्या आज कस काय काय पायरा आहे डोंगऱ्याचा?
पहिला आज आपल्याला डोंगराला टिटवी, तोंडरेची टिटवी.
टिटवी, डोंगऱ्याची टिटवी.
अच्छा,
अच्छा, आणि फेरा आहे ना पहिला आपला आताच?
पहिला पेरा आहे.
ठीक आहे ठीक आहे. तर आज आपल्या गेल्या गेल्या आता फेरा आहे बैलाचा डोंगऱ्याचा आणि टिटवी आपल्याला आज गोड बैलाला.
गेल्या गेल्या पहिला पेरा.
तर बघूया कशी काय गाडी पळते आणि कसं काय नियोजन होतं आजचा. आणि बघूया आता मग आज शर्तीमध्ये जाऊनच थोड्याच वेळात पोहोचूच आम्ही अड्ड्यामध्ये. थोडा आवाजाला इग्नोर करा. तर व्लॉग एंड पर्यंत बघा, व्लॉगला मजा येणार आहे आज, खूप अशी मजा येणार आहे व्लॉग मध्ये. कारण डोंगरे एकदा आज परत एकदा उडी मारू शकतो, कारण आज डोंगरे कमबॅक होणार आहे. कारण का आजारी असल्या कारणाने गेल्या वेळेस शरद हारली, थोडा ताप होता बैलला म्हणून जास्त काय बैल पळाला नाही. तर आज मजा येणार आहे. आज ओके बैल, कालच आम्ही डॉक्टर विक्टर सगळा चेक करून घेतलाय त्याचा आणि आज बैल मैदानासाठी सज्ज पण झालेला आहे. आता आम्ही पण थोड्याच वेळात जाऊ आणि बघूया कशी काय आज शरद. अड्ड्यामध्ये पोहोचतात लगेच एकदा इथं लगेच डोंगराचा फेरा काढायला लावलाय. अड्ड्यात आता दोन मिनिटं आले पोहोचलोय आणि बैल काढलेला आहे फेऱ्यासाठी.
नथ नथ पकड.
बघू शकता आता
फेराचा बैल कुठे आहे? बैल जा फेराला.
मस्ती करायला लागलाय बैल जरा.
गावदेव प्रसन्न आणि हरिभाऊ पाटील शंभू ग्रुप रोडपल विरुद्ध गावदेवी प्रसन्न एकविरा प्रसन्न निधी प्रमोद धामणे मोरबे पनवेल.
आकादा पण इकडं अड्डा काय आज एवढा भरला नाही, भरल थोडा उशिरा. डोंगरिया
समोर अजिंद्राव पळतोय. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साहेब धन्यवाद. डोंगऱ्या देखील आजच्या मैदानामध्ये पडण्यासाठी सज्ज झाला बघा.
डोंगरिया.
प्रवीण शेठ राऊत, आकाश शेठ राऊत, कापसेवाडी शिरगाव बदलापूरकर, स्वर्गीय मोहन शेठ राऊत, आपलंही मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
चला मित्रांनो, आता खाली गेल्यावरती बघूया कसं काय भरतो आता फेरा आणि दिसला तुम्हाला फेराचा पूर्ण व्हिडिओ.
गावदेवी प्रसन्न भरत बाबुराव पाटील भंडारी या आजच्या मैदानात जोर गावदेवी प्रसन्न. स्वर्गीय भगवान शेठ मावजी खानावकर नावडे सर उजवी अकरा बहात्तर दोन गोदडी विजय यांना मध्ये जोर मध्ये लवकरात लवकर जोर द्या.
बघू शकता मित्रांनो बैल स्पीड.
आणि गावदेवी प्रसन्न
हा मित्रांनो, आता चाललेला बैल फेऱ्यासाठी डोंगरिया. इकडं आकादा पण आहे.
वेदा आणि लांब राहा.
ही पूर्ण आल्या का? कधी आला?
फेरा काढायला लावलाय.
फेरा काढायला चालू आहे. ठीक आहे, चला. तर आता मित्रांनो थोड्याच वेळात फेरा सुटणार आहे आपला. बघू शकता हे आपले पोरं इकडे गेलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात फेरा सुटल. डोंगऱ्याचा तुफान फेरा, त्याच्यानंतर शरद पण आपली होणार आहे. बिंजोडला तर नाव दिलेलं आहे. तर थोड्याच वेळात तुम्ही बघा फेरा आता फक्त. आता मित्रांनो गाडी झाली झुकली आहे, सुटायला थोड्याच वेळात. बघू शकता आता दोन मिनिटात गाडी आपली सुटणार आहे. सुटली गाडी बघा, डोंगऱ्याचा स्पीड बघा फक्त आता.
पुढे मच्छिंद्र काय गावदेवी प्रसन्न सुभाष पाटील मच्छिंद्र पाटील भोसरी. चला पायथ्यावर चला, लक्ष द्या हो.
मित्रांनो गाडी इकडे आलेली आहे थांबायला आपली डोंगऱ्याची. राजामध्ये फेरा काढलेला आहे डोंगऱ्याचा आणि इकडं ड्रायव्हर पण आहे आपल्याला. ए ढकल तिकडे ढकल, दुकान मोडल.
बैल सोडा लगेच, नाही लगेच सोडा लागतो. बैल सोडा अर्जुन पहिला. अरे बैल
हा मित्रांनो, आता गाडी जमलेली आहे आपली. उम्या का कोणासोबत गाडी जमलेली आहे जरा सांग.
गाडी दीपक शेठ पाटील चिरलेवाला त्यांचा महबूब आणि मेहरबान तो बैल कोण काढतील तो नाव होता बिनजोडला त्यांचा, दीपक शेठ पाटील यांचा.
आणि कुठला पण बैल असू दे, आपण फिरवलाय.
आपण फिरवली त्यांचं नाव.
ठीक आहे, तर चला आता आपण बैल काढा लावलेला आहे थोडा. आता त्याला काढा विडा पादा लावलाय. आणि तिकडं टिटवी आहे त्या साईडला. थोडाच वेळात बैल काढू आणि प्रेक्षणीय आणि प्रेक्षणीय लढत अशी बघायला भेटणार आहे आपल्याला आता थोड्याच वेळात. डोंगऱ्या आणि टिटवी आणि महबूब किंवा मेहरबान कुठला पण बैल असेल त्यांचा. तर चला आता खाली गेल्यावरतीच भेटतो आणि मग बघूया. एकदम अशी कडक लढत. काढा प्यायला लावला त्यांनी, आयुर्वेदिक काढा आहे. तो त्याचा डेली रुटीन असतो याचा, डेली रुटीन असतो याचा, पितो तो आणि मगच एनर्जी येते त्याला, एनर्जी बुस्टर.
करा मगन
च्यवनप्राश, च्यवनप्राश असतो ना या काढ्यात, का असतो च्यवनप्राश?
हा काढा काढा.
हा यस.
आपण कसा काढा पितो तसाच काढा पितो जरा.
कितने तीन बॉटल दे रहे थे.
चला तर बरं आता जाऊया आणि बघूया. शरद बघू शकता मित्रांनो, आता मालिश चालू आहे बैलाची, शर्यतीसाठी तयार होते डोंगरिया. आकादा पण आहे. ही पब्लिक पूर्ण मालिश करायला लावली त्याची.
या या देतो आज मुलाखत तुम्हाला चांगली.
चला आता मित्रांनो बघू शकता टिटवी, आम्ही दादाची टिटवी आहे आणि डोंगरी आहे. गाडी पळण्यासाठी सज्ज झालेली आहे, सगळे मालक आहेत. डोंगरिया इकडे आकादा पण आहे. मित्रांनो आता देव करायला लावलेला आहे बैलाला, बघू शकता. आता थोड्याच वेळा सुंदरची आपला सॉरी डोंगराची शरद बघायला भेटणार आहे. आता झोपायला घेतलेला बैलाला बघू शकता. आणि थोड्याच वेळात आता शरद सुटणार आहे. तर थोड्याच वेळात सुटणार आहे गाडी.
अरे डोंगरिया, चला डोंगरिया.
चे मानकरी पाचशेचे इनाम आलेलं आहे. गाड्या सुटल्या बघा समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबा. सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत आहे. कोणाला बिंजोरच्या कोणाला मानकरी डोंगरासोबत सुटले. इकडे सुंदर गाडी पोहोचते. लढत आपली चटणीची लढत.
आपली शहर जिंकलेले. आकादा पळतो बघा. बघा पुन्हा खालपासून पळत आलो आम्ही दोघं. हे बघा मस्त अशी शर्यत जिंकलेली आहे. वा डोंगरिया कडक रे. तर आपला डोंगरिया जिंकलेला आहे, त्याबद्दल त्याचे खूप खूप अभिनंदन आहे. आता जिंको अशीच प्रगती हो आकाशाची आणि सगळ्यांची.
एक नंबर झाली. वांढरा ड्रायव्हर टाकली गाडी.
चला चला मजा आलेली आहे शरद खूप मस्त.
चला पाहिजे.
चला
तसेच शरदा पाटील पुणेकर महाराष्ट्र राज्य यांचा आदत पाला मैदानामध्ये राणा राणा सोबत पाला.
डोंगरिया डोंगरिया बोलते डोंगरिया. इकडे आता डोंगराची शरद झालेली आहे आणि इकडे आकाशाची बाहेर गेला आलेले सगळे बघू शकता.
कानादाची कशी शर्यत झाली होती आज आणि आज डोंगर यांनी त्यांचा गुलाल म्हणून किती आनंद झाला तुम्हाला, काय बोलाल दादा आज या शर्यतीबद्दल आणि आज पैऱ्यामध्ये जो बैल होता त्याबद्दल?
सर्वप्रथम आज काय आमची दुसरी जर शर्यत झालेली, कानाशेठ पाटील असतील, दीपक शेठ पाटील असतील चिरलेवाले, ते आमचे भाऊ आहेत. कारण का मागच्या वेळेस त्यांनी सांगितलेलं, ज्या टायमाला कानाशेठची आणि माझी भाऊ पवल्या मैदानात शर्यत झाली होती, त्या मैदानात कानाशेठनी सांगितलेलं आकाश शेठ राऊत एक असा गाडा मालक आहे की त्याच्यावर खरोखर संयमी गाडा मालक आहे आणि प्रेक्षकांची मनं कशी जिंकता येईल तशा तो शर्यती करतो. खरोखर कानाशेठ पण तसाच गाडा मालक आहे. आज अं, पिसारवे येथे कानाशेठचं नाव होता, दीपक शेठ दीपक शेठ पाटील चिरले यांच्यावर आपण नाव फिरवला. बरीचशी पब्लिक बोलत होती की आज पण डोंगरे हरणार, पण आम्हाला माहिती आहे आज मी एम पीला दीडशे किलो दीड हजार किलोमीटर गेलो आहे, तर मला माहिती आहे हा बैल माझं नाव कधी जाऊन देणार नाही. कारण का मागच्या अड्ड्यामध्ये त्याचा पराभव झाला होता, पण कारण देऊन बैलगाडी क्षेत्रात चालत नाही, कारण का त्याला त्याचं पोट अड्ड्यामध्ये फुगल्यानंतर ते पोट काय वसरत नव्हतं, पण अड्ड्यात शरद जमली का शरद कॅन्सल करू शकत नाही, कारण पहिलवान आखाड्यामध्ये उतरला तर त्या हरल्यानंतर तो असा बोलला नाही पाहिजे की मी दीड लिटर दूध अजून जास्त पिला असतो, जितला असतो. आम्ही त्या खेळातली माणसं नाही आहोत. हरला हार पत्कारली शंभर टक्के, पण आज आम्हाला माहीत होता की डोंगऱ्या मोठा कमबॅक करेल आणि खरोखर आज त्यांनी कमबॅक केला.
नक्की.
अतिशय आनंद झाला सर्व पब्लिकला सुद्धा आणि जे आमच्या विरोधामध्ये होते त्यांना सुद्धा झाला, कारण विरोधामध्ये ठीक आहे, हारजीतसाठी माणूस विरोधात राहतो, ते पण आमचेच आहेत. आज आमचा राऊत परिवार असेल संपूर्ण खूप खुश आहे आणि आमचे प्रवीण काका ते जरी शर्यतीला असले नाही तरी ते लाईव्ह बघतात आणि त्यांना पण अतिशय आनंद होतो, कारण ज्या ज्या टायमाला मी हरल्यानंतर प्रवीण काकांना खूप नाराजगी होती, पण त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी आज आपण डोंगर आणले.
मित्रांनो सुंदरची पण शरत आहे आणि मांडलेली आहे गाडी, आम्ही थोडं वरती आहे.
मांडली मांडली तर मांडली तर आज ब्लॉक टाक रे.
यस सुम्या का?
आज ब्लॉक पडलाच पाहिजे आपला टाईट मध्ये एकदम.
यस
डोंगराने गाडी मारली, टॉपची गाडी मारली, मेहरबान आणि विमान.
यस. आता सुंदरची पण आहे, सुंदरची पण आहे आपली. आता
आता सुंदरची गाडी पण आहे, सुंदर मध्ये कुटारलीचा दक्कन आहे, राजकुमार भाई यांचा दक्कन आहे, राजकुमार भाई कुटारली यांचा दक्कन.
दोन मिनिट. कुठला? दक्कन. सुंदर आणि दक्कन आहे आणि आता थोडा थोडा गाडी सुटणार आहे.
विठ्ठल नाना दत्तकर.
तर मित्रांनो आता सुंदरची गाडी सुटलेली आहे, थोडी तासबाद झाल्याबद्दल.
कुठे आहे ती गाडी?
सुंदर पण आपला जिंकलेला आहे आणि खूपच आनंदाचा दिवस आहे आज आपल्यासाठी.
दुसऱ्या गुलालाच्या मानकरी आजच्या मैदानामध्ये आमचे बंधू आकाश शेठ राऊत, आपलं अभिनंदन आहे.
आणि आता डबल धमाका दिला आज, कसा वाटतंय?
बघ अरे आताची शरद तर भरपूर चांगली झाली, आज आपल्याला यश आहे आणि आज गुलाल आहे.
यस, मजा आली,
<laughs> आमचे मित्र आज या एवढ्या वर्षापासून जे मामा आमचे खुटारीचे आज एवढ्या वर्षापासून संबंध आहेत, राजकुमार भाई असतील आमचे, आज त्यांना बैल दिला होता दक्कनला,
नाही आलं, मजा झाली आता या शर्तीला.
खूप भारी झाली आणि शरद हरलेलो शरद जिंकलो, या रस्त्यात आली गाडी.
यस, बघू शकता सुंदर सुंदर पण आज विजय झालेला आहे.
आज गुलाल गुलाल फक्त गुलाल.
लय मजा आलेली आज. बघा कालू ड्रायव्हर, तुमचे अभिनंदन खूप खूप. Thank you thank you. मस्त गाडी पळवली.
घे फोटो घे.
सुंदर पण आज विजय झाला मस्तपैकी. ए बाबू काय बोलशील, कशी गाडी झाली?
आता हे
मजा आली का? चला आता मित्रांनो आपल्या दोन्ही शर्ती झालेल्या आहेत आणि एक शर्तीचा म्हणजे सुंदरच्या शर्तीचा
आणि गोपाल बाबा महाराज म्हात्रे चिंचपाडा कल्याण यांचा लक्ष आणि हरण्या बघा घाटावरती रीतसर तीन फेरे म्हणून तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत.
आणि सुंदरच्या शर्तीचा म्हणजे झाला काय तर अं, गाडी त्या तासात जाऊन परत ह्या तासात येऊन पुढं त्यांची गाडी फाऊल झाली आणि आम्ही विजय झाली ती पण गाडी.
आपलं अभिनंदन.
आजचा दिवस आपला होता.
आजचा दिवस हा खूप लकी होता आपल्यासाठी आणि दोन्ही गाड्या आपल्या झालेल्या आहेत आणि सायकल पण भेटलेली आपल्याला.
पुन्हा गाड्या सुटल्या बघा, मैदानामध्ये लक्ष द्या. समोरच्या प्रेक्षकांना विनंती आहे, समोरचित्त थांबा.
आता घरी चाललेलो आहे, बघू शकता इकडं. आता आम्ही इकडनं आता डायरेक्ट घरी चाललेलो आहे. काल
आता पुढच्या तेवीस तारखेला बोनोली मैदानात
हा पुढचा मैदान हा ते बोनिवलीला तेवीस तारखेला असणार आहे परत डोंगरिया
बुधवारी डोंगरिया
आणि सुंदर पण असणार आहे.
हा दोन्ही बैल सज्ज.
तर अं, हा ब्लॉग आता मी इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन ब्लॉग्स येत राहतात आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.